नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आयोजित श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने माननीय संस्थापक अध्यक्ष संजयभाऊ चौधरी यांनी आयोजित केलेल्या ऑनलाईन मकर संक्रांतीच्या या स्पर्धेमध्ये मी अंजली सामंत डहाणूवरून माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे आली मकर संक्रांत. आले थंडीचे दिवस, घेऊन स्निग्ध प्रेमाचा गोडवा, घेऊन आली संक्रांत घराघरा, चला देऊ तिळगुळाचा गोडवा. कटुक्षणाला आता विसरा, करा चेहरा हसरा, शेजार धर्म पाळू देऊ लाडू, गोरगरिबांचे करू सण साजरा, गोरगरिबांसंगे करू सण साजरा, जुने दुःख राग मत्सर सोडा, गोडव्याने मैत्री जोडा, प्रेमाचे स्निग्ध नाते जोडा, कायमचे जोडून एकमेका प्रेम देवा. हळदी कुंकू देऊनी स्त्रीचा मनापासून करू आदर, सुगडी पूजेचे औक्षण करू, चला आनंद घेऊ, आली संक्रांत आली संक्रांत, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. धन्यवाद.